नमस्कार, गणपती बाप्पा स्पेशलमध्ये आज आपण खजूर मोदक बनवणार आहोत. अशाच नवनवीन सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे मोदक बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी खजूर घेतलेली आहे. ह्या खजुरातील बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि खजूर आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. खजूर न भाजताही आपण यापासून मोदक तयार करू शकतो, परंतु जर खजूर व्यवस्थित भाजून घेतली तर काय होतं की आपले मोदक एकदम चविष्ट असे तयार होतात. साधारणतः 3 ते 4 मिनिट लागतात खजूर व्यवस्थित असे तुपामध्ये भाजून घेण्यासाठी. तर इथे पाहू शकता खजूर व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे खसखस हलकीशी अशी भाजून घेतलेली आहे. खसखस भाजून झाल्यानंतर आपण जी खजूर भाजून घेतलेली आहे ती एका बाउलमध्ये मी इथे ॲड केलेली आहे. त्यानंतर आपण जी भाजून घेतलेली खसखस आहे तीही यामध्ये मी ॲड केलेली आहे. त्यानंतर इथे मी काही मनुके घेतलेले आहेत ते यामध्ये ॲड करायचे आहे. तर इथे मी काजूचे छोटे छोटे असे पीस करून घेतलेले आहेत तेही यामध्ये मी ॲड करत आहे. तसेच बदामाचे छोटे छोटे असे पीस करून घेतलेले आहेत तेही यामध्ये ॲड करायचं आहे. आणि इथे सर्व ड्रायफ्रूट ॲड केल्यानंतर हे खजूरमध्ये व्यवस्थित असे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता खजूर, खसखस आणि ड्रायफ्रूट हे व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. तर माझ्याकडे अशा प्रकारे 2 साचे आहेत, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता मी हे जे मिश्रण आहे खजुराचे मिश्रण यामध्ये मी ॲड करत आहे. जेवढं बसेल तेवढं यामध्ये मिश्रण ॲड करायचं आहे आणि साचा सर्व साईडनी व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे मोदकाला आकार सुंदर येतो. इथे पाहू शकता वरच्या साईडनी साचा व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा आहे आणि साईडनी व्यवस्थित असा साचा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी साच्यातून मोदक बाहेर काढत आहे. तर इथे पाहू शकता खूपच सुंदर असा आपल्या इथे मोदक तयार झालेला आहे. इथे मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे. जर तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन व सोप्या रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशा एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.